आव्हाड साहेब, स्वराज्याचा मावळा बोलतोय, swapnil gholap.
कोण कोणाचा?
swapnil gholap, swarajya sanghatana.
हा, बोला.
तुम्ही sambhaji राजांबाबत बोलताय, त्यांना छत्रपतींच्या बाबत तुम्ही आक्षेपार्ह विधान करताय.
आक्षेपार्ह नाही केलं मी. मी म्हटलं की त्यांना sambhaji chhatrapati तर नाही म्हणता येणार.
मग तुम्हाला तुम्हाला अधिकार कोणी दिला अशी विधानं?
अहो, आम्हाला अधिकार म्हणजे आम्ही प्रजा आहे.
नाही नाही, प्रजा आहे, पण तुम्ही तुम्हाला अधिकार कोणी दिला? तुम्ही तिथल्या तुम्ही तिथल्या कलेक्ट
अहो, मी प्रजा आहे. कोणाला राजा आणि कोणाला chhatrapati म्हणायचा माझा अधिकार आहे.
हे नाही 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 तुम्ही तिथल्या जिल्हाधि
आणि एक तर पहिली गोष्ट म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानाने सगळंच संपवून टाकलंय.
माहिती आहे मला, सगळ्या गोष्टी माहिती आहेत. भारतीय संविधानाने तुम्हाला सर्वांना लोकशाही आहे.
आणि आणि जर तुमचे राजे तुमचे राजे तुमचे राजे इतके हे होते ना, तर कशाला ते तोडायला लावायचं आणि कशाला ते दंगा करायला sambhaji मदत करायची?
अहो, तुम्हाला काय माहिती आहे का? तुम्ही मोठ्या वार्ता इथे मुंबईमध्ये बसून तुम्ही वार्ता करता. तुम्ही vishalgadaवर होता का? आम्ही स्वतः vishalgadaवर होतो. काय झालं तिथली सिच्युएशन माहिती आहे का?
मग vishalgadaवरती मग गजापूरला जाऊन महाराजांनी का नाही रोखलं ते?
मग तुम्ही जिल्हाधिकाऱ्याला का नाही विचारलं, कलेक्टरला का नाही विचारलं? हा प्रश्न एसपीला का नाही विचारू शकत?
मग आम्ही तर म्हणतो ना कलेक्टर आणि जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांना एस पी ला सस्पेंड करा म्हणून.
हा, मग तुम्ही त्यांच्या त्यांच्या बाबत बोला ना.
का नाही मागणी केली महाराजांनी?
तुम्हाला छत्रपतीवर आक्षेपार्ह विधान करण्याचा अधिकार कोणी दिला?
अहो, ते महाराजांनी महाराजांना मागणी करायला सांगा ना, जिल्हाधिकाऱ्यांनी कलेक्टरला सस्पेंड करा म्हणून, जिल्हाधिकाऱ्यांनी एस पी ला सस्पेंड करा म्हणून.
अहो, तुमच्या तुमच्या बुडा तुमच्या बुडाखाली किती अंधार आहे तो बघा पहिला ना. तुम्ही छत्रपतींबाबत बोलताय तुम्ही.
अहो, तुम्ही तुम्ही करा ना मागणी. तुम्ही जर vishalgad तोडायची मागणी करता, त्या अतिक्रमण तोडायची मागणी करता, तर गजापूरच्या त्यांना ते अटक करा, असं मागणी करायला पाहिजे.
अहो, मग हिरव्या चादरी अशाच हिरव्या चादरी अनलिगल तुम्हाला त्या चालतात. तो यास तो yasin bhatakal तिथे जाऊन राहतो, तो दिसला नाही तुम्हाला?
काय कोण
yasin bhatakal आतंकवादी तिथे जाऊन राहिला एवढे दिवस, तो दिसला नाही?
yasin bhatakal? yasin bhatakal माझा नातेवाईक अलगच. तो अतिरेकी आहे, त्याला सजा झालीच पाहिजे, त्याला फाशी झालीच पाहिजे.
मग तुम्ही तुमचं तुमचं पहिलं स्टेटमेंट ते पाहिजे होतं yasin bhatakal बाबत, ते आहे का?
yasin bhatakal काय काय yasin bhatakal?
काय पण फक्त गप्पा मारता, मोठे मोठे गोष्टी करता. chhatrapati छत्रपतींच्या बाबत तुमच्या बोलण्याचं बोलण्याची लायकी नाही तुमची पहिली म्हणजे.